7 फेब्रुवारी रोजी आयुक्तालयाच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुन्हे शाखेच्या पथकास गुप्त बातमीदाराकडून अताऊर रहमान नावाचा इसम, ज्याने अंगावर पांढरा शर्ट आणि काळा पॅन्ट घातलेला असून दाढी वाढलेली, अज्जू उर्फ एजाज खान नावाचा इसम, ज्याने अंगात पांढरे हाफ टी शर्ट आणि काळा लोअर पॅन्ट घातलेला, असे दोन इसम आपले जवळ अवैधरित्या विक्रीकरिता NZR 1000 असे नमूद असलेल्या मोठ्या कापडी थैलीत गांजा नावाचा अंमली पदार्थ बाळगून रहाटगाव रोडने पंचवटी चौकाकडे येणार आहे अशी माहिती मिळाली. त्यामुळे वरिष्ठांना माहिती देऊन सदर माहितीप्रमाणे कारवाईकरिता पथक रवाना झाले. त्यावेळी नागपूर रोडवरील welcome पॉईंटवर आले आणि सापळा लावून शिताफीने रेड केली. त्यामध्ये अताऊर रहमान मोहम्मद शमू, वय वर्ष 27, राहणार चुनारपुरा, शिरसगाव कसबा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती आणि एजाज खान उर्फ अज्जू सलीम खान, वय वर्ष 27 वर्ष, राहणार गुलिस्तानगर, अमरावती यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून कापडी पिशवीत गांजा नावाच्या अंमली पदार्थाचे प्रत्येकी 2 किलो वजनाचे 6 बंडल पिशवीसह एकूण अंदाजे 12 किलोग्राम वजनाचे अवैधरित्या विक्रीकरिता वाहून नेत असताना मिळून आले. त्यांचे ताब्यातून सदर गांजामाल आणि 2 मोबाईल असा एकूण 4,00,800 रुपयांचा माल जप्त करण्यात आला व दोन्ही आरोपी आणि जप्त मुद्देमाल पोलीस स्टेशन गाडगेनगर यांचे स्वाधीन करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत राजे तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे, पोलीस हवालदार अजय मिश्रा, शैलेश भगत, दिनेश नांदे, निलेश शेरणे, पोलीस शिपाई अमोल बहादूरपुरे, राजिक रायलीवाले, निखिल गेडाम, सुधीर गुडदे यांनी केली. Vidarbha news bureau, Amravati.
गोपनीय माहिती मिळाली की दोन जण काहीतरी मोठ्या प्रमाणात गांजा घेऊन अमरावती शहर परिसरातून जाणार आहेत आणि इथे लोकल वाटप आणि बाहेरसुद्धा जिल्ह्यात ते वाटप करणार आहेत अशी माहिती मिळाल्यावरून क्राईम ब्रँचच्या टीमनी गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन व्यक्तींना ताब्यात घेतलेला आहे, ज्यांच्याकडून जवळपास 12 किलोग्रॅम गांजा जे आहे तो सापडलेला आहे आणि NDPSच्या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. आता आज ते कायदेशीर कारवाई आणि बाकी सर्व कारवाई सुरू असून याच्यामध्ये जे काही आता पुढचे लिंक्स मिळतील किंवा सोर्स ऑफ कुठून आणलेला आहे आणि कुठे पाठवणार आहे हे सुद्धा आम्ही लिंक्सचा पाठपुरावा करून त्या लिंक्सचा एस्टॅब्लिश करून कारवाई करू. आरोपी आता पुढची कारवाई आज कोर्टात पाठवून PCR घेणे आणि बाकीचे कायदेशीर कारवाईचं काम सुरू आहे. यापुढे सुद्धा जे काही नार्कोटिक्सचे संदर्भातले शहरात कुठलेही गुन्हे घडू नये याकरिता जास्तीत जास्त आपण दक्षता घेत आहोत आणि अवेअरनेस प्रोग्रामसह ह्या लोकांवर जे कोणी नार्कोटिक्सचा व्यापार करत आहेत, गांजा असेल, MD असेल किंवा इतर काही नशायुक्त पदार्थ आहेत, जास्तीत जास्त कारवाई करण्यासाठी सर्वांना कामाला आदेश दिलेले आहेत आणि हे चांगली एक क्वालिटी रेड केली त्याबद्दल मी आमच्या क्राईम ब्रँचच्या टीमचे अभिनंदन करतो आणि त्यांना योग्य असा रिवॉर्डसुद्धा देण्यात येईल.